मी नाही मी नाही आली
माऊने पपेट बनवलाय आणि आता आम्ही तुम्हाला पपेट दाखवणार आहे माऊचा.
मी नाही आलं. डिलीट कर. <laughs> चला, कोण
<laughs> हे पहा, माऊने बनवलाय पपेट. दाखव बेटा.
ही कोण आहे सांगा.
हे पहा, सॉक्स पासून माऊने बनवलाय पपेट. तिच्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट होता आणि तिने स्वतः.
पण पण हिचं नाव काय आहे?
तिचं नाव आता काय ठेवायचं तू सांग.
तू काय म्हणली होती?
नको बाई, ते नको. ते गंमत केलं होतं मी, गंमत
कोणासारखी वाटते ही?
केलं. ती तुझ्यासारखीच दिसते, सेम तुझी सिस्टर.
पालासारखी. मी काळी नाहीये. आता कोणी बघणार? तू बघते तिचं नाक करू कसं करू आता?
कर ना.
राहू दे. पुणे बघायची तिची कधी छान आहे. कोणी बघायला?
हम्म. आता मावतीची ना एक पोएम म्हणून दाखवेल तुम्हाला. म्हण बरं.
हे घेऊ का हे माणूस?
हो हो हो.
हेलो, तुम कौन हो? कितने गंदे दिख रहे हो. अरे चुप बैठ पागल, ऐसे ही बोलती हो. चुप बैठ ना. मैंने क्या किया? कपड़े पहन के आ, कोई पी लेकर आता हूँ. अरे मैंने ऐसे ही पहने. आ, अच्छा अच्छा ये तो चलो ना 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 खेलते हैं. चलो हो गया.
किती छान डायलॉग बोललीस तू, मस्त.
<laughs> Hello, good morning, good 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 morning.
Good morning.
मैं हूँ एक दुर्वा, मेरा नाम है दुर्वा. वो कुछ भी मैं कुछ भी कर सकती हूँ. ठीक है, अब मैं दिखाती हूँ.
मैं हूँ जियान,
मैं हूँ एक जियान,
मेरा गला है सब सुरीला, सबसे सुरीला,
मैं हूँ एक जी मैं हूँ एक दुर्वा, मैं हूँ एक मैं हूँ एक जियान, मेरा नाम है पपेट.
मेरी आवाज है बहुत प्यारी. त्याला डान्स करायला लाव ना.
मैं हूँ एक शानदार लड़की.
त्याचे केस तर खूपच भारी झाले. <laughs> तुझ्या तुझ्या तुझ्यासारखीच वाटते.
कोणासारखी वाट? तुझ्यासारखी.
नाही नाही, तुझ्यासारखी.
अरे
ज्याने बनवली त्याच्यासारखीच असते.
चला ठीक आहे.
हम्म, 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 हम्म.
बघायचं का? ती ती बोलत होती तशी. मला घ्यायचं नाही. हिला घ्या, हिला घ्या, हिला घ्या.
घेतो ना, तिलाच घेतो.
इथून इथून इथून.
बर. हम्म, हम्म.
मैं हूँ एक पपेट, मैं हूँ कितनी अच्छी लड़की, मेरे देखो पोनी कितने अच्छे होते हैं, नाच भी सकते हैं मेरे पोनी. ढिंक चिका ढिंक चिका ढिंक.
मेरे पुनी भी नाच सकते हैं अच्छी तरह से. मैं हूँ एक शानदार लड़की, मेरा नाम है पपेट लड़की.
ये तो बहुत अच्छा गाती है, ये तो सिंगर हो गई है.
मैं कितनी होशियार हूँ आप लिए. हाँ, मैं कितना सुंदर गाना बोला, मैं कितनी अच्छी लगती हूँ, देखा आपने?
बहुत ही अच्छी गोरी गोरी है.
काली है. <laughs>
हळूच.
देखो कैसी नाचती है पुनी, देखो.
चल, सगळं ठेवून दे हे.
ओके, चलो पेन लो.
हम्म, सगळं ठेवून दे आता, ते पण ठेवून दे, सगळं ठेवून दे.
आई.
हम्म.
चिकट होत आहे तिच्या इथं.
होऊ दे ना ते, सुकून सकाळी सुकून जाईल ते.
तो
आता असंच ठेव आणि बाकीचं दप्तर भरून ठेव. चल.
निघली जीप बिचारीची.
आपण परत चिटकू, राहू दे. त्याला हात नाही लावायचा चार चार वेळेस.
ठीक आहे, झालं माझा पपेट, पण नाक राहिलं ना.
नाकाची नसते गरज त्याला.
भूतासारखं वाटत.
काही नसते गरज, चल.
ठीक आहे, चला पेन पेन ठेवून द्या. लई झालंय तुझं काम नाही केलं.
हम्म.